विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या कार्यकर्त्यांनी पंचगंगा नदीवर गायी घेऊन जाणारा पकडला आयशर टेम्पो. इचलकरंजी पंचगंगा नदीवर विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या कार्यकर्त्यांनी वडगाव बाजार येथून गायी घेऊन आलेल्या दोन आयशर टेम्पोंना संशयास्पद पकडले. यामध्ये एम एच सी एक्कावन्न सी झिरो तीन पाच छ हा आयशर टेम्पो पंचगंगा नदीनाका पेट्रोल पंपाजवळ मिळून आला. या मिळून आलेल्या टेम्पोवर दोन ते तीन महिन्यापूर्वी गायी घेऊन जाताना पोलिसांकडून कारवाई करण्यात आली होती. यावेळी विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या कार्यकर्त्यांनी एकशे बाराला कॉल करून पोलिसांना बोलावून घेतले. यावेळी गावभाग पोलिसांनी जलद तत्परता दाखवत सदर आयशर टेम्पोवर कारवाई करत टेम्पो गावभाग पोलीस स्टेशनला घेऊन गेला. तर पंचगंगा नदीलगत असलेल्या शिरदवाड रोडवर के ए बावीस ए सात दोन चार तीन हा आयशर टेम्पो संशयास्पद मिळून आला. यामध्ये पाच रेड्या व एक गाय मिळून आली. या संदर्भातील माहिती विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी कुरुंदवाड पोलीस स्टेशनला संपर्क साधून माहिती दिली असता कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे एकशे बारावर कार्यरत असलेले सानप साहेब यांनी तात्काळ भेट देत माहिती जाणून घेत कारवाई केली व सदर आयशर टेम्पो कुरुंदवाड पोलीस स्टेशनला घेऊन गेले. यावेळी विश्व हिंदू परिषद बजरंग दलचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.